Swami सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास आणि असा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, <clears throat> मी ही सेवा केली, मी ही पूजा केली, मी हे ग्रंथ वाचला, मी ही पोथी वाचली म्हणून माझी सेवा झाली, म्हणून माझी पूजा झाली, म्हणून माझी आराधना झाली. आणि हे मी तंतोतंत माझ्या महिनो महिनो वर्ष वर्षभरापासून करते आहे, पण Swami मला काहीच संकेत देत नाही आहे, Swami मला काहीच सांगत नाही आहे. मग कोणते असे संकेत आहे जे Swami तुम्हाला सांगतात, ज्याच्याने तुमची पूजा, तुमची सेवा, तुमची आराधना ही स्वामीपर्यंत पोहोचत आहे, हे तुम्हाला कळलंच पाहिजे. आणि हे कसं कळतं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मला एक खूप छोटीशी गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. ती म्हणजे काही दिवसांपूर्वी मी यूट्यूबवर एक व्हिडिओ बघितला, ज्यामध्ये ना कोणीतरी सारखंच एक 2-4 दिवसांनी 2-4 दिवसांनी ना हे असंच झालं, असं काहीतरी ब्लिंकच झालं किंवा अंधारातून एकदम प्रकाशच झाला किंवा दिवा असंच झालं, म्हणजे असे सारखेच असे व्हिडिओज अपलोड करायचे. आता हे बघा, ज्याची भक्ती आहे, ज्याची श्रद्धा आहे, ज्याला खरंच Swami कळले आहेत ना, ते या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कधीच स्वामींना बघणार नाही, कधीच दिव्याच्या फुलामध्ये, फूल पडण्यामध्ये, सुगंधामध्ये स्वामींना बघणार नाही. का? याचं कारण मी तुम्हाला सांगते. हे एक मला तुमच्याशी गोष्ट अशी शेअर करायची आहे की एक काळ होता, I think 2014, 15 का 16 ह्याच टायमिंगमध्ये मी अक्कलकोटला गेले होते, जेव्हा मला Swami माहिती पण नव्हते. खरं सांगते मी, मला Swami माहितीसुद्धा नव्हते. म्हणजे Swami मला माहिती होते, पण मी Swami सेवेत किंवा स्वामींनी मला त्यांच्या सेवेत अजूनही घेतलं नव्हतं, कारण मी तेव्हा Swami सेवा करत नव्हते. 14, 15 का 16 मधली ही गोष्ट आहे. त्याच्याही आधी जेव्हा माझं लग्न झालं, पहिल्यांदा मी अक्कलकोटला आमच्या लग्नाच्या आपण देवदेव करायला जातो तेव्हा तुळजापूरला जातो बघा, तुळजापूरला जातो, खंडोबाला जातो, तेव्हाच अक्कलकोट पण जवळ आहे, पंढरपूर पण जवळ आहे, म्हणून आपण तिथेही जातो. पण त्यावेळेस मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेले होते. ते माझी पहिली वेळ 2010 मधली, 2010मध्ये मी पहिल्यांदा गेले. त्यानंतर 14, 15, 16मध्ये मी गेले परत अक्कलकोटला. ते माझं सहज सोलापूरमध्ये काहीतरी लग्न होतं, त्यामध्ये त्या निमित्ताने माझं तिथे जाणं झालं, जवळ आहे म्हणून सोलापूरपासून म्हणून जाणं झालं. मग तिकडे आम्ही गेलो, मी दर्शन घेतलं. तुम्हाला सांगते, जो आत्ता गाभारा आहे ना, जो गाभारा जिथे आता गेला तुम्ही तर प्रचंड गर्दी, ढकला ढकली, चेंगरा चेंगरी, ढकलतंय हे करतंय, बाप रे. असं ॲक्च्युली मी आत्ता मागच्या वर्षात 3दा गेली आहे. जेव्हाही गेली तेव्हा चेंगरा चेंगरी, ढकला ढकली, अरे तुम्ही स्वामींना भेटायला जाताय, स्वामींचं दर्शन करायला जाताय की एकमेकाला हाणायला जाताय, मला हेच कळत नाही. चेष्टेतला भाग वेगळा ठेवूया आपण. पण खरंच आहे, ज्या वेळेस मी 14, 15, 16मध्ये गेले होते, जो गाभारा आहे किंवा जी जागा आहे ना जिथे स्वामींना आपण म्हणजे स्वामींसाठी समजा आपण काही घेऊन गेलो, प्रसाद घेऊन गेलो, काही घेऊन गेलो, तर तिथे देणारे पण असे ढकलतात, ओ सारखा सारखा बाजूला, ओ सारखा सारखा बाजूला असे करतात. तेव्हा आहे ना असं कोणीही उभं नसायचं तिथे, कोणीही उभं नसायचं तिथे. ते गुरुजी असायचे. आपण तिथे कितीही वेळ स्वामींसमोर असे हात जोडून उभं राहू शकत होतो, उभं राहू शकत होतो. आणि मी स्वतः म्हणजे माझ्याबरोबर जे कोणी माझे रिलेटिव्ह असतील ते माझ्याबरोबर आम्ही तिथे बसलेलो. ते एक थोडंसं वरती असं उंचवटा आहे बघा स्वामींच्या तिथे, तेव्हा तो उंचवटा पण नव्हता I think so, मला आता आठवत नाही आहे कारण तुला खूप वर्ष झाले, पण नव्हता I think so. ते उंच केलं का आता गर्दी होते ना, तर मागच्या लोकांना वरतून दिसावं म्हणून आधी एकदम प्लेन होतं. तुम्ही मूवी बघा, ती देऊळ बंद वगैरे मूवी किंवा अजून बऱ्याचशा जुन्या मूवीज आहेत ज्यामध्ये प्रॉपर अक्कलकोट किंवा व्हिडिओज आहेत ज्यामध्ये प्रॉपर जुनं अक्कलकोट आहे, जिथे पूर्ण वटवृक्ष असं इतकं मोठं आभाळात वटवृक्ष दिसायचं, सुंदर दिसायचं, मोकळ्या आकाशात ते वटवृक्ष, Swami स्वतः तिथे बसलेले आहेत असं वाटायचं. पण मी जसं सांगितलं 14, 15, 16मध्ये मला काही स्वामींनी त्यांच्याजवळ घेतलं नाही, कारण स्वामींनी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे अनुभव, प्रचिती ह्या कुठल्याच गोष्टी दिल्या नाही, कारण मी तेव्हा काही करतच नव्हते. आणि तुम्ही काही करता म्हणून Swami प्रचिती, अनुभव ह्या गोष्टी देत नाही. मी हे तुम्हाला आधी सांगते. तुमची सेवा, तुमची पूजा, तुमची आराधना, तुमचे सगळं हे तुम्ही करता म्हणून Swami फूल पाडतील, देवात फूल आणतील, हे होणार नाही, याची अपेक्षाही करू नका. आणि असं झालं ते नैसर्गिक समजून त्याचा आऊचा बाऊ करू नका, हे एक मला म्हणायचं आहे. तर कसे संकेत देतात? वास येतो, म्हणजे सुगंध येतं, हे येतं. हे बघा, तुम्हाला खरं सांगते, आपण जेव्हा सेवा करतो, आपण उदबत्ती लावतो, फुलं वाहतो, अचानक एक सुवास दरवळतो. काही गोष्टी असतात, कोणाच्या घरी आपल्या आजूबाजूला काही असतं, त्यामुळे येतो, ते साहजिक आहे. ते थोडंसं नॅचरल तुम्ही विचार करा. बघा, मी अशा पद्धतीने विचार करते. बरं, चांगल्या पॉझिटिव्हली घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण माझा म्हणायचा हेतू काय आहे की त्यावेळेस इतकी गर्दी नव्हती, पण आता काय झालंय ना, आता म्हणजे 2016, 17, 17, 18 पासून व्हिडिओज एवढे यायला लागलेत, सिरियल यायला लागली आहे, आणि त्या सिरियलमुळे ज्या कोणाला माहिती नव्हतं त्यांनाही Swami कळायला लागले. आता मी तुम्हाला सांगू मी कशी Swami सेवेत आले याचा कधीतरी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल, आणि Swami सेवा कशी करायला लागले आणि Swami सेवेत येऊस तर सुद्धा मला स्वामींवर विश्वास नव्हता असंही मी म्हणेल ह्या व्हिडिओमध्ये. कारण दत्तगुरूंपर्यंत येऊन सुद्धा स्वामींपर्यंत मी आले नाही याचाही मी एक व्हिडिओ सांगेल, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल बोलूया, कारण मला म्हणजे असं काहीतरी होतं, मी सांगेल तुम्हाला कधीतरी. मला हे म्हणायचं आहे की तुम्ही तुमची जी सेवा आहे, पूजा आहे, आराधना आहे, ते तुम्ही संकेत का वाट बघता? तुम्ही का वाट बघता की मला स्वामींनी काहीतरी संकेत द्यावं, काहीतरी व्हावं? तुमच्या आयुष्यात तुमचे कर्म, प्रारब्ध, तुमचे भोग हे भोगल्याशिवाय, ह्या झाल्याशिवाय कुठलीच गोष्ट वाईट, चांगली, मध्यम होऊ शकत नाही. कारण हा लाईफ सर्कल आहे, हा सर्कल आहे ज्यामध्ये आज तुम्ही जर का गरीब आहात तर उद्या तुम्ही श्रीमंत होणार, का तर तुमचे कर्म तसे तुम्ही बांधलेले आहेत म्हणून. आणि देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता आपले Swami, आपले देव, आपले गुरु आपलं कधीच वाईट करत नाही, पण वाईटातनं बाहेर कसं यावं, त्यातून बाहेर येण्याचा मार्ग कसा शोधावा याच्यासाठी आपल्याला ते मदत करतात आणि आपण ते करतो सुद्धा, कारण आपल्याला तसे सिच्युएशन्स मिळत राहतात, आपल्याला तशा गोष्टी मिळत राहतात आणि आपण त्यावर मग step by step, step by step, step by step जातो आणि आपण सगळ्या गोष्टी करतो. तर ह्याच्यामुळे मला असं म्हणायचं आहे की माझी पूजा स्वामींपर्यंत पोचली का, माझी आराधना पोचली का, माझी सेवा पोचली का, याच्यासाठी का कोणता संकेत बघायचा? ते Swami तिथे बसलेले आहे, मोज माप हिशोब ते करतील. तुम्ही आज सारामृत वाचलं, तुम्ही आज जप केला म्हणून तुम्हाला लगेच त्याची संकेत मिळाला, हे केलं असं नाहीये. शोधतही बसू नका, मला हे म्हणायचंय. कारण जेव्हा आपण सेवा करतो आणि अपेक्षा लगेच लगेच क्विकली रिझल्ट बघतो तेव्हा त्या रिझल्ट्सपासून आपल्याला काही मिळत नाही. कारण एक फोटो मी बघितला होता जिथे असं दिलं होतं की स्वामींची आपली इच्छा काय, एक गुलाब, आणि स्वामींची इच्छा काय, अख्खा गुलाबाचा गुलदस्ता. तर मग जर का तुम्हाला गुलदस्ता Swami देणार आहेत तर तुम्ही एका गुलाब म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर का तुम्ही भर पडतायत? तुमच्या लाईफमध्ये खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टी करून घ्या. तुमच्या आचरणात, तुमच्या बाकीच्या गोष्टीमध्ये त्या टाली करा आणि मग आज तुम्ही स्वतःला Swami सेवेकरी म्हणा किंवा तुमच्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये करा. पण हे छोट्या छोट्या रोजच्या गोष्टींमध्ये मी आज पारायण केलं, मी हे केलं, मी ते केलं, मी असं केलं म्हणून मला हे संकेत मिळाले, मला अनुभव मिळाला, मला प्रचिती मिळाली, असं त्याचा अर्थ होत नाही. तुम्ही Swami भक्त आहे म्हणून तुम्हाला अनुभव येतात, प्रचिती येते. कारण मला हे व्हिडिओ का बनवायचा होता, खूप व्हिडिओज व्यंकटेश स्तोत्र वाचलं मला हे दिसलं, मी हे केलं मला हे दिसलं. अरे मला काय म्हणायचंय, सेवा तुम्ही करा, तुम्ही कोणासाठी सेवा करताय? तुम्ही तुमच्यासाठी सेवा करताय ना, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी सेवा करताय ना. मग तुम्ही ती जगभर जाहीर जरी करणार असाल तर तुम्ही आहे ना, मला काय म्हणायचंय, मला एक तुम्हाला सांगायचं आहे का अजून एक व्हिडिओमध्ये, मी आता लगेच करेल तो व्हिडिओ, की म्हणजे स्वामींच्या चरित्रात लिहिलेलं आहे, 14व्या अध्यायात लिहिलेलं आहे की स्वामींची पूजा कशी करायची, त्यांचं चिंतन मनन, त्यांची आराधना, मानसपूजा ही सगळी कशी करायची, आणि त्याचबरोबर ती करताना तुम्हाला ती आम्ही Swami भक्त मिरवू नये लोकात ह्याबद्दल त्याच पद्धतीने मी हे केलं म्हणून मी सगळ्यांना सांगितलं, मी ते केलं म्हणून मी सगळ्यांना, अरे आजकाल व्हिडिओ हा माध्यम आहे, पण मला असंच दिसलं, मला हेच झालं, मग लोकांना ते प्रचिती सांगून अजून समोरच्याचं काय होतं ना, ह्याच्याने समोरचा Swami भक्त बनत नाही, तो तिला अनुभव मिळाला ना म्हणून तो अनुभवाला बसतो, म्हणून तो सारामृत वाचतो, म्हणून तो जप करतो, पण तो खरा Swami भक्त होत नाही. मग ह्याच्याने काय होतं, ज्याची इच्छा नसते तो पण करून बघतो, अरे माझं काम होईल म्हणून मी करतो, असं होतं. आणि लोक चुकीच्या मार्गाने निघत आहेत. त्यामुळे त्याबरोबर तुम्हाला सांगते, आता सिरियल सुरू झाली आहे. सिरियल सुरू झाल्यापासून काय होतं, सिरियल भरपूर गोष्टींचे सिरियल्स येतात बघा. आधी जसं रामायण यायचं, श्रीकृष्णांची सिरियल यायची, महाभारत यायचं, भरपूर गोष्टी होत. पण तेव्हा TV एवढा सगळीकडे नव्हता, यूट्यूब एवढं सगळीकडे नव्हतं, त्यामुळे गोष्टी लिमिटेड होत्या. आता काय झालं ना, सिरियल आहे, TV आहे, OTT आहे, त्यामुळे सगळीकडे सगळं सगळं आहे. त्यामुळे आधी स्वामींच्या तिथे म्हणजे अक्कलकोटात येणं गर्दी म्हणजे आता मी अगदी इंस्टाग्रामवर पण व्हिडिओज बघते ना, ते लांबच्या लांब रांगा मागेपर्यंत, बाप रे. मी स्वतः जेव्हा गेले दोनदा तशाच रांगा मला दिसल्या आणि इतका वेळ लागतो. म्हणजे लोक फक्त ते सिरियल किंवा ह्या गोष्टीमुळेच तिथपर्यंत जातात, ढकलाढकली करतात, काय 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 बोलतात आणि मग तुम्ही स्वामींचं दर्शन घेतात. हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं हे मला सांगा. आणि त्याचबरोबर कसं झालंय ना, त्याच्यामुळे आजकाल सगळीकडेच म्हणजे कुठेही जा तुम्ही, साईबाबांच्या शिर्डीला जा, गजानन महाराजांच्या शेगावला जा, अक्कलकोटात जा, किंवा तुम्ही धनकवडीत शंकर महाराजांना जा, कुठेही गेलात तुम्हाला तीच परिस्थिती मिळणार आहे. हो, तुमची भक्ती, श्रद्धा आणि तुमचा विश्वास असला ना की त्या तुमच्या गोष्टी पूर्ण करतात, पण त्याचा आपल्याला उदो उदो करायचा नसतो, त्याचा आपल्याला खूप मोठा असा विषय मांडायचा नसतो. कारण कसं असतं, जसं एखादं सिक्रेट असतं आई किंवा एखादं मुलं कसं आपल्या आईलाच सांगतात काहीतरी सिक्रेट आपल्या जवळ आईच्या आणि माझ्यामध्ये, मग ते म्हणतात आईला, हे तुझ्या माझ्यामधलं बरं का, हे त्याला सांगू नको, किंवा हे बाबांना सांगू नको, किंवा हे तुझ्या माझ्यातलंच आहे, त्यामुळे तू मला हे करशील ना, म्हणजे तसं ते नातं आहे ते. त्यामुळे त्याचं असं आपण म्हणतो ना की हे करून, आता मी जसं तुम्हाला आता जस्ट म्हणले की मी Swami सेवेत कशी आले किंवा मला Swami सेवेत कसं आणलं, त्याची इतकी विचित्र स्टोरी आहे ना, तुम्हाला मी सांगते. स्टोरी म्हणून असं नाही, माझा मी अनुभव नाही शेअर करणार तुमच्याशी, स्टोरी शेअर करेल. कारण मला माहिती नव्हतं, मी आत्ता ज्या घरात बसलेली आहे त्या घरात मी ऑलरेडी 2 वर्ष माझे 2-3 वर्ष मी या घरात राहिले. साधारण आपली आमच्याकडे आधी म्हणजे घरातली फक्त माणसंच, पुरुष मंडळीच पूजा करायची. पण अगदी Swami सेवेत आल्यापासून स्वामींना मी म्हणजे म्हणजे जेव्हापासनं मानायला लागले, जेव्हा Swami माझ्याकडे आले तेव्हापासनं मी देवपूजा पण करायला लागले. मी कारण मला ते पटत नव्हतं की अरे आपले देव तसेच राहत आहेत, घरातली पुरुष मंडळी आज अवेलेबल नाही आहे, पूजा होत नाही आहे, तर मी पूजा करायला लागले, सगळ्या गोष्टी वेगळ्या व्हायला लागल्या. असे खूप म्हणजे खूप वेगळं वेगळं आहे, सांगत गेले तर व्हिडिओ ॲक्च्युली मोठे होतात. तर बघा, त्यामुळे असं मला म्हणायचं, ह्या छोट्या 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 गोष्टींचे संकेत ह्यामध्ये पडू नका. Swami एक गुलाब नाही, एक गुलदस्ता तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं, ते पॉझिटिव्हली घ्या, पण त्याचा उदो उदो त्याचा अगदी हे करत न बसता तुमच्या कर्मावर, तुमच्या आचरणावर, तुमच्या बिहेवियरवर, तुमच्या सेवेवर जास्ती लक्ष केंद्रित करा. त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला बोलायचं, मी बोलायला लागले ना की भरपूर गोष्टी बोलत जाते, संपत नाही, अजूनही व्हिडिओ मोठा होत जाईल. भेटूया परत. Shri Swami Samarth.